अहो, तुम्ही लोकांनी त्यांना किती वेळा प्रश्न विचारले, तेव्हापासून आमची चर्चा चालूच होती. पूर्ण विराम काल परवा मिळाला.
भोकर विधानसभा आता कोण लढणार?
वेळ अजून, आता लोकसभा होऊ द्या, मग आपण भोकर विधानसभाचा विचार करू.
तरी चव्हाण फॅमिली.
लोकांची काय हे आहे, लोकांची काय मागणी आहे, ते हिशोबाने आम्ही निर्णय घेऊ तेव्हा. दीदीचं जर इच्छा असेल तर आम्ही काय नाही सांगणार नाही, पण लोकांची प्रतिक्रिया, लोकांचे मत पण आम्ही विचारणार आहे. आम्ही कोणावर आपला उमेदवार लादणार नाही. जर लोकांची, भोकरच्या लोकांची इच्छा असेल की दीदीने लढावं, तर आम्ही दीदीला तयार करू.
लोकांनी परत भाभीची मागणी केली तर?
भाभी, आता भाभी रिटायर झाली. मी स्पष्ट सांगितलं. आता तुमची भाभी म्हणून राहिली आहे, तुम्ही या चहा पाणी करायला कोणतरी घरी पाहिजे की नाही? सगळेच कामाला लागले तर कसं व्हायचं?
दीदी बोलायची इच्छा आहे का?
काय दीदी भोकरबद्दल काय बोलणार ते आता? आताच काय बोलणार? भोकरच्या मतदारसंघाच्या लोकांनी विचार केला तर ते बोलेल तेव्हा. बस झालं.
ओके. सांगितलं होतं.
हा?
साहेब हा निर्णय घेणार आहे, तुम्हाला माहित होतं का? सांगितलं?
घरी चर्चा जरूर झाली होती. घरी चर्चा, आमच्याकडे काही कार्यक्रम, काही निर्णय घ्यायचा असं आमच्या घरी आम्ही चौघं बसतो, निर्णय घेतो, चर्चा करतो आणि त्याच्यात साहेबांना जे योग्य वाटतं आम्ही सगळे त्यांना बरोबर.
कार्यकर्त्यांशी चर्चा झाली का?
हा?
कार्यकर्त्यांसोबत चर्चा झाली का?
आता ते साहेबांना माहित आहे.
काही आमदार आणि काही माजी आमदार येणार आहे का भाजपमध्ये?
ते मला सांगता येणार नाही. साहेबांनी पत्रकार परिषदमध्ये सगळ्यांना सांगितलंय, मी कोणालाही फोन केला नाही आणि मी कोणाला सांगितलं नाही. आमचं स्पष्ट मत आहे, ज्यांना साहेबांसोबत जोडणार आहे ते जोडतात, ज्यांना नाही यायचं तर साहेबांनी सांगितलं तुम्ही राहा तुमच्या काँग्रेस बरोबर, आमचं काही म्हणणं नाही. हा साहेबांचा व्यक्ती निर्णय होता, त्यांनी नांदेडचे विकास करण्याच्या दृष्टिकोनातून हा निर्णय घेतला असं मला वाटतं.